नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजीमध्ये नँशनल हायस्कूल मतदान केंद्रावर वातावरण तंग, पोलीस प्रशासनामुळे वातावरण शांत. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून इचलकरंजी येथील मतदारांनी आपल्या मताचा हक्क बजावला. यावेळी माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, माजी नगराध्यक्ष अलका स्वामी, महाराष्ट्र राज्य वस्त्र उद्योगाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांच्यासह अनेक मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. इचलकरंजीमध्ये सायंकाळी सहा वाजेपर्यंत पुरुष एक लाख दहा हजार चारशे एकोणपन्नास तर महिलांनी एक लाख पाच हजार एकशे साठ व इतर अकरा असे एकूण दोन लाख पंधरा हजार सहाशे वीस मतदारांनी हक्क बजावला. तर त्याची टक्केवारी अडुसष्ट पंच्याण्णव पॉईंट असून अंतिम अहवाल प्राप्त झाला नसल्याने अजून टक्केवारी वाढण्याची शक्यता आहे. मतदारांनी हक्क बजावत असताना नँशनल हायस्कूल मतदान केंद्रावर मदन कानडे व राहुल आवाडे हे या दोन्ही उमेदवारांच्या समर्थक यांनी एकमेकासमोर येऊन एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी केल्याने वातावरण तंग बनले होते. पण पोलीस प्रशासनाने वेळीच लक्ष घातल्याने दोन्ही गटातील समर्थकांना एकमेकापासून दूर केल्याने वातावरण शांत झाले.
भवानी छत्रपती शिवाजी महाराज की जय.